Navi Mumbai महापालिकेच्या रुग्णालयामध्ये रुग्णांना चांगल्या सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी ShivSena कामगार सेना Navi Mumbai जिल्हा प्रमुख व कामगार नेते प्रदीप बी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मुख्य आरोग्य अधिकारी प्रशांत जवादे यांची भेट घेतली व निवेदनात सादर केले. यावेळी रुग्णांना औषध उपचार व उपचाराची सर्व सुविधा पालिकेच्या रुग्णालयातूनच मिळाव्यात, रुग्णांना इतर खासगी रुग्णालयात जाण्यास सांगू नये, रुग्णालयातील बेडची संख्या वाढवावी, रुग्णांना दर्जेदार व वेळेवर जेवण देण्यात यावे, साथीचे रोग रोखण्यासाठी झोपडपट्टी भागात मलेरियाच्या गोळ्या वाटाव्यात, तसेच रुग्णालयात अशा विविध मागण्या करण्यात आल्या. तसेच केस पेपरच्या विंडोची संख्या वाढवावी, वॉर्डमधील टॉयलेट व बाथरूम सातत्याने स्वच्छ ठेवावेत आणि महत्त्वाचे म्हणजे Navi Mumbai महापालिकेतील सफाई कामगारांना मोफत आरोग्य सुविधा द्याव्यात अशी मागणी करण्यात आली. मुख्य आरोग्य अधिकारी प्रशांत जवादे यांनी या सर्व मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत आणि शक्य तितक्या लवकर या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख दीपक सिंग, उपशहर प्रमुख व माजी नगरसेवक मनोहर जोशी, महिला विभाग प्रमुख सारा बोस, समाजसेवक प्रकाश आमटे, विभाग प्रमुख भूषण मोरे, मायनॉरिटी सेलचे राजू दुधभाते, प्रकाश मासिया, दिलीप सिंग, सुहास चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही सर्व ShivSena कामगार सेने सर्व पदाधिकारी सन्माननीय आरोग्य अधिकारी, मुख्य आरोग्य अधिकारी श्री प्रशांत जवादे साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमच्या काही मागण्या होत्या. Navi Mumbai महानगरपालिकेचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलची स्वच्छता असणे, त्या हॉस्पिटल दिले जाणारे जेवण असेल किंवा त्या हॉस्पिटलमधून सर्वच रुग्णाला सर्व प्रकारच्या गोळ्या, औषधे दिल्या जात नाहीत, त्या देण्यात याव्यात. त्याचबरोबर जे आमचे सफाई कर्मचारी आहेत त्यांना 100% फ्रीमध्ये त्यांची मोफत त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत, अशा काही मागण्या घेऊन, त्याचबरोबर बऱ्याच वेळेस रुग्णांना बेड नसल्याचे कारण देऊन इतर हॉस्पिटलला पाठवलं जातं, तर तिथे त्यांना इतर हॉस्पिटलला न पाठवता आपल्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करून घ्यायला पाहिजे. अशा काही महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही श्री प्रशांत जवादे साहेबांना भेटलो आणि त्यांना ते निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनातील ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सर्व जवादे साहेबांनी मान्य केल्या असून तात्काळ त्यांच्या संबंधित अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत आणि हे निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो होतो.
आवाज टुडेसाठी प्रिया उजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.